आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकासकामांचे लोकार्पण व पर्यावरण उपक्रम सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची उपस्थिती पार पडणार असून माजी कामगार मंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचे लोकार्पण आणि वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात येणार असून यामध्ये प्रमुख उपस्थिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची असून मिरजेत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभहस्ते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त विविध शासकीय इमारतींच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून मागासवर्गीय शंभर मुलींसाठीच्या वसतिगृह इमारतीचे लोकार्पण बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्चून करण्यात आले. त्याचप्रमाणे गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांसाठीच्या वसतिगृहाचे लोकार्पण तेरा कोटी दोन लाख चार हजार रुपये खर्चून झाले. योगीनगर मिरज येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालयाची दोन कोटी रुपयांच्या निधीतून उभारलेली इमारत जनतेच्या सेवेत समर्पित करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या पवित्र स्थळी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या भव्य बौद्ध विहाराच्या कामाची पाहणी करण्यात येणार आहे. पर्यावरण संवर्धनासाठी सुरेशभाऊ खाडे यांच्या सदुसष्टव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना प्रत्येकी सदुसष्ट झाडे देण्यात येणार असून एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडांचे वितरण केले जाईल. वाढदिवसाच्या निमित्ताने मॅरेथॉन स्पर्धा, आरोग्य शिबिरे, वृद्धाश्रम व अनाथ आश्रमात फळे व खाऊ वाटपाचे आयोजन कार्यकर्त्यांकडून करण्यात येणार आहे. हार, शाल, बुके न घेता शालोपयोगी साहित्य गोळा करून ते गरजू विद्यार्थ्यांना वितरित करण्याचे आवाहन आमदार सुरेश खाडे यांनी केले आहे.
जून रोजी सालाबाद प्रमाणे एक माझा वाढदिवस साजरायची प्रथा आपण प्रत्येक वर्षी केलेली आहे. त्या धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतो. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छ घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डावली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण केलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो, आणि त्या दृष्टिकोनातून शंभर खॉटचं मुलीचं, शंभर खॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर जे युगंधर थोरातांच्या वॉर्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं. त्याला नगरपालिकेने पैसा दिला, मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले. त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही तारखेला घेतोय. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ह्या आरगमध्ये आहेत. आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण, पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक बौद्धविहार बांधलं तिथं आणि त्या बौद्धविहारमध्ये त्या अस्थी, पावित्र्याच्या अस्थी व्यवस्थित राहाव्यात, लोकांना पर्यटन तिथं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही एक तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेचा आम्ही तिथं बौद्धविहार बांधलं. काम पंच्याण्णव टक्क्याच्या वर झालेलं आहे, पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे, त्यामुळं यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाहीये, पण मंत्री महोदय तिथं विजिट करणार, बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्याच्या आत बाहेर त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ. तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम, काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो, मी ते करतो, कोण फळ वाटणार आहे, कोण झाडं वाटणार आहे, कोण गवत वाटणार आहे, जनावरांना वाटणार आहे, अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे त्या लिस्ट लिस्ट प्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत. त्यामध्ये अनाथाश्रमांना फळ वाटवायचा कार्यक्रम असेल, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी. आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळी मिळतातच, त्याबद्दल काही डाऊट नाहीये, पण शुभेच्छा देत असताना गुच्छ, हार, शाल असे काय आणण्यापेक्षा, पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल. त्यामुळे मी आवाहन करतो की शाल, स्लीपर अशा काही गोष्टी आणू नका. आपण वह्या, पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबाला देऊ शकतो. त्याचबरोबर English medium school, Danubai English medium स्कूलनं त्यादिवशी सकाळी आम्ही शाळा काय करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिथे एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे. नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदण्या झाल्या, जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं. त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे तिथं लुटतील. तर ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा, लोकार्पण सोहळा, विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत. आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे की आपण या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर व्हावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.